नेपाळमध्ये आंदोलन भडकलेलं आहे. चौदा ते अठ्ठावीस वयोगटातली मुलं ती जॅनजी आंदोलन करतायत. ते म्हणतायत इथं महागाई प्रचंड वाढली, बेरोजगारी झाली, भ्रष्टाचार, वशिलेबाजी, सगळ्या सोयऱ्यांना सवलती, इथला गोदी मीडिया, भ्रष्ट न्यायव्यवस्था, सर्वाच्या विरोधात त्यांनी बंड पुकारले. पण या जाळपोळीचा, या आंदोलनाचा काही उपयोग होईल काय? अजिबात नाही. त्याचं कारण असं की इथे तयार झालेले प्रश्न मुख्य म्हणजे बेरोजगारी, महागाई हे या भ्रष्ट राज्यकर्त्यामुळे तयार झालेले नाहीत. ते तयार झालेत इथल्या अर्थव्यवस्थेमुळे. ही अर्थव्यवस्था म्हणजे भांडवलदारी अर्थव्यवस्था, नफ्यावर आधारित अर्थव्यवस्था. आणि ही केवळ नेपाळपुरती मर्यादित गोष्ट नाही, आता त्याचं जागतिकीकरण झालेलं आहे. म्हणजे जगामध्ये जे दादा लोक आहेत, मोठमोठ्या कंपन्या आहेत, तेच आता इन अगदी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षालासुद्धा त्यांच्या उंगलीनं पाणी प्यावं लागत असतं. तर ते जोपर्यंत आहेत तोपर्यंत ते संपत्ती शोषून घेणार, नफा काढून घेणार आणि मग लोकांच्यामध्ये सुधारणा होण्यासाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत, मोठमोठे कारखाने उभं करणं आवश्यक आहे किंवा शिक्षण संस्था उभा करणं आवश्यक आहे, ते करण्यासाठी शासनाकडं पैसे शिल्लक राहत नाहीत. तेव्हा मूळ मुद्दा हा अर्थव्यवस्थेशी निगडीत आहे. अर्थव्यवस्थेचा अभ्यास करायचा असेल तर त्यावरती एकमेव मार्ग आहे तो म्हणजे मार्क्सवाद. मार्क्सवादाचा अभ्यास करून लेनिननी रशियामध्ये दाखवून दिलं की महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार नष्ट करता येतो. त्यांनी तो एकोणीसशे एकतीस सालापासून एक्क्याण्णव सालापर्यंत जोपर्यंत तिथं कामगार वर्गाची सत्ता होती तोपर्यंत तिथला भ्रष्टाचार, महागाई आणि बेरोजगारी नष्ट झाली. ज्या दिवशी तिथली सत्ता उलटली, पुन्हा भांडवलशाही आली. भांडवलशाही आल्याबरोबर पुन्हा जुने दोष, अगदी वेश्या व्यवसाय असू देत, दारिद्र्य असू दे, दारिद्र्यरेषेखालचे लोक असू देत, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार सगळं वाढलं. तेव्हा हा एकमेव उपाय आहे. तो उपाय माओनं करून दाखवला चीनमध्ये, तो उपाय व्हिएतनाममध्ये करून दाखवण्यात आला, पण तो सगळ्यांच्यापर्यंत पोचत नाही. अर्थात तेवढ्याने भागत नाही. आता ज्यावेळी इथल्या भांडवलशाहीची स्वतःचीच शक्ती क्षीण होईल, खिळखिळी होईल, त्याला राज्य चालवणंच अवघड बनेल, त्याचवेळी अशा तऱ्हेची क्रांती होऊ शकेल. तोपर्यंत वाट पाहावी लागेल. तोपर्यंत चुकीच्या मार्गाने लोकांना नेलं जातं आहे, त्याच्यावरती काही मार्ग शोधायला पाहिजे, लोकांना योग्य मार्गानं शहाणं करायला पाहिजे आणि आपणही तशीच वाट पाहायला पाहिजे की जी संधीची वाट घेऊन क्रांती.